केंद्रीय पीएम विश्वकर्मा योजनेला सुवर्ण हस्तशिल्प कारागिरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रिपोर्टर पंकज सोनार, पारोळा शहर प्रतिनिधी G S nine Marathi news channel. Jalgaon जिल्ह्यातील पीएम विश्वकर्मा योजनेची यशस्वी सुरुवात झाली. संपूर्ण जळगाव जिल्ह्यात पात्र सुवर्ण हस्तशिल्प कारागिरांना सोयीस्कर मध्यवर्ती ठिकाण म्हणून धरणगाव हे शहर प्रशिक्षणासाठी निवडण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील सुवर्ण हस्तशिल्प कारागिरांचं हे पहिलेच प्रशिक्षण शिबिर ठरले. प्रशिक्षणाची धुरा ही जिल्हा उद्योग समूहाच्या वतीनं समीर भाटिया सरांनी सांभाळली. पहिल्या दिवशी पीएम विश्वकर्मा योजनेचे पात्र लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करण्यात आले आणि त्यांच्यामध्ये असलेले गुण पडताळणी करत त्यांची लेखी स्वरूपात पेपर्स घेतले गेले. तदनंतर दुसऱ्या दिवशी प्रमुख वक्ते म्हणून धरणगाव सुवर्णकार समाज अध्यक्ष सुनीलजी सोनार यांनी सुवर्ण व्यवसायाबद्दल उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं व धरणगावचे युवा उद्योजक गिरीश माळी सर यांनी उद्योगातून अल्पावधीत प्रगती कशी साध्य करता येते हा कानमंत्र त्यांनी युवा सुवर्णकार कारागिरांना दिला. तदनंतर भैयाशेठ भांबरे, संस्थापक गोल्ड व्हॅल्युअर फेडरेशन महाराष्ट्र राज्य व श्रीमान पंकज सोनार, अध्यक्ष प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष भ्रष्टाचार विरुद्ध आक्रोश महाराष्ट्र राज्य यांनी देखील सोने धातू बद्दल वैश्विक, सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, व्यावहारिक महत्त्व सुवर्ण हस्तशिल्प कारागिरांना पटवून दिले. चौथ्या दिवशी प्रमुख वक्ते समाधान मोरे, M S E B Dharangaon यांनी औद्योगिक लेखाजोखा व रोजनिशीचे व्यावहारिक महत्त्व सुवर्ण हस्तशिल्प कारागिरांना पटवून दिले. त्यानंतर लासूरकर सर यांनी उद्योगासाठी लागणारे अर्थसहाय्याचं फॉर्म कारागिरांकडून भरून घेतले व उद्योगात अर्थसहाय्याचं महत्त्व व कार्य हे सुवर्ण कारागिरांना पटवून दिले. पाचव्या दिवशी प्रत्यक्ष प्राथमिक प्रात्यक्षिक घेऊन व लेखी पेपर घेऊन या पात्र लाभार्थ्यांचं प्रशिक्षण ट्रेनर समीर भाटिया सरांनी कौतुक केले आणि केंद्र शासनाकडून चालवली जाणारी विश्वकर्मा योजनेचे आभार मानले. सगळे संगणकीय काम दर्शन भाटिया यांनी सांभाळले. विश्वकर्मा योजनेला जळगाव जिल्ह्यातून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून हुन्नर से होगा देश का नवनिर्माण हे पंतप्रधान मोदीजींचं बोधवाक्य सत्यामध्ये उतरताना दिसते. या कार्यक्रमाला पंकज सोनार, महेंद्र पोद्दार, भैयाशेठ भांबरे, गोपाल सोनार, संजय सोनार, संदेश भांबरे, योगेश सोनार, स्वप्नील विस्पुते, संदीप सोनार, भटू सोनार, संजय विस्पुते, दत्तात्रय विस्पुते, योगराज सोनार, दर्शन सोनार, रोहिदास भांबरे, दिलीप सोनार, समाधान सोनार, विनायक सोनार, पूनम सोनार, वैशाली भालेराव, ज्योती भालेराव, भारती सोनवणे, वर्षा सोनार, प्रियंका सुरपाटणे, सविता सोनार, जयश्री अहिरराव, कविता दुसाणे, कल्पना अहिरराव हे सुवर्ण हस्तशिल्प कारागीर व व्यापारी उपस्थित होते.
स्वतःच्या जीवावर दहा वर्षापासून व्यवसाय करतायत, तो एक प्रकार झाला. ज्यांना पाच वर्षापासूनचा अनुभव आहे असा एक दुसरा प्रकार झाला. आणि जे वडिलोपार्जित व्यवसाय आहे आणि तो आता आम्हाला कंटिन्यू करायचा आहे असा तिसरा प्रकार झाला.
आणि जी बरीच मोठी जी संख्या आहे ती अशी की आम्ही आतापर्यंत काहीच करत नव्हतो, परंतु आता आम्हाला काहीतरी वाटतंय की आम्ही काहीतरी केलं पाहिजे, अशी कोण आहे की आम्ही आतापर्यंत काहीच करत नव्हतो, परंतु आता आम्ही काहीतरी केलं पाहिजे. बघा, मी कॉमर्सचा विद्यार्थी होतो आणि कॉमर्सचा शिक्षकही होतो. अकाउंटचे मी क्लास घ्यायचो, आता नोकरी लागल्यापासून बंद केले. परंतु कॉमर्समध्ये हे जे की व्यवसाय कसा करायचा आणि व्यवसाय का करायचा.